आपण गेलो होतो आणि 7पैकी 5 जाग्यावरती महायुतीनं विजय त्या ठिकाणी प्राप्त केला. मी उदगीर तालुक्यातील सर्व जनतेचं मनापासून या विजयाबद्दल आम्हाला जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. ज्या पद्धतीनं उदगीर शहरामध्ये नगरपालिकेमध्ये उदगीरच्या शहरातल्या जनतेने त्या ठिकाणी आम्हाला विश्वास दाखवला, त्याच पद्धतीचा विश्वास उदगीरमधल्या तालुक्यातील सर्व जनतेने आमच्यावरती विश्वास त्या ठिकाणी दाखवला. आणि सातीच्या साती मतदारसंघामध्ये मी स्वतः प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रचार प्रसार करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलेलं होतं. आणि तसाच उत्साहानं आज पंचायत समिती राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये देण्याचं कामसुद्धा जनतेने त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं आता ज्या काही त्यांचे इच्छा असतील, आकांक्षा असतील, ते भविष्यकाळामध्ये हे सर्व नूतन लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पूर्ण करतीलच आणि त्यांना संपूर्ण साथ माझी त्या ठिकाणची असणार आहे. आणि म्हणून केंद्रामध्ये आमचं सरकार आहे, राज्यामध्ये आमचं सरकार आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले आमचे आहेत आणि या तालुक्याचा आमदारसुद्धा सत्ताधारी पक्षाचा असल्यामुळं विकास निधी प्रचंड मोठा या ठिकाणी आणून आम्ही चांगल्या पद्धतीचं काम भविष्यकाळामध्ये या लोकप्रतिनिधीच्या सहकार्यानं आम्ही त्या ठिकाणी करू. आणि हा विजय मी तर पहिल्यांदाच आता आल्या आल्या दादांना आम्ही श्रद्धांजली अर्पित केली, अभिवादन या ठिकाणी केलं. हा विजय आम्ही त्यांना या ठिकाणी समर्पित या ठिकाणी आम्ही करतो.
साहेब, लोहारा जिल्हा परिषद याची नेमकी कारणं काय वाटतात?
आणि आता ते बसून आम्ही सगळ्या आम्ही महायुतीचे जे कोणी नेते असतील आम्ही त्या ठिकाणी बसून कशा काय झालं काय नाही त्याच्या चर्चा आम्ही त्या ठिकाणी करू. पण जनतेनं दिलेला कौल त्या ठिकाणी आपण स्वीकारला पाहिजे. आणि म्हणून जो काही पराभव झाला असेल त्या भागाचा आमदार म्हणून मी त्या ठिकाणी स्वीकारेन. जो काही विजय झाला असेल त्याचासुद्धा आम्ही विजयाचा सुद्धा आनंदाने त्या ठिकाणी स्वीकार करेन आणि पराभवाचा सुद्धा मी त्या ठिकाणी स्वीकार करेन. आणि जे कोणी उमेदवार निवडून आले विरोधी पक्षाचे त्यांचंसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो आणि या प्रक्रियेमध्ये त्यांनासुद्धा आम्ही त्या ठिकाणी सामावून त्या ठिकाणी घेऊन त्यांनासुद्धा मदत करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
ते आता ते बसून चर्चा, आज रिझल्ट लागलाय, अजून त्यांना घरी जाऊ द्या. कसं आहे की आता त्यांना घरी जाऊ द्या, आनंद उत्सव त्या ठिकाणी करू द्या. मी सगळ्यांना सूचना दिल्या होत्या की इथं कोणीही डीजे, फटाक्या, कुठलाही काही उत्साह त्या ठिकाणी करायचा नाही. तरी पण कार्यकर्त्यांनी, काही कार्यकर्त्यांनी, अतिउत्साही कार्यकर्त्यांनी गुलाल वगैरे त्या ठिकाणी टाकला, पण ते आम्हाला मान्य नाही. आम्हाला प्रचंड मोठं त्या ठिकाणी दुःख झालेलं आहे आणि म्हणून त्या दुःखातून सुद्धा आम्ही एवढा चांगला विजय या ठिकाणी आम्ही प्राप्त केला. खरं तर दादा जर गेले नसते तर आणखीन उत्साहानं आम्ही 10च्या 10 जागा या ठिकाणी निवडून आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलो असतो. पण ठीक आहे, जनतेचा कौल हा अंतिम असतो. जनता हे राजा असती, आपण त्यांचे सेवक असतो. त्याच्यामुळं त्यांनी दिलेला कौल आपण मान्य करून पुढे त्या ठिकाणी आपण जाऊ.
साहेब, हा विजय लोकशाहीच्या वैचारिक मंथनातून झाला का पैशाच्या वर्षामुळे विजय झाला?
हे बघा, प्रत्येक विजय हा लोकशाही मार्गानं आणि जनतेच्या जीवावरती त्या ठिकाणी होत असतो. कुणीही जाऊन मतदान करत नसतं, जनता ही मतदान त्या ठिकाणी करत असती आणि जनतेने दिलेला हा कौल आहे असं मी या ठिकाणी समजतो. हा लोकशाहीचा विजय आहे सगळीकडेच. धन्यवाद, आपण आलात त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो. खरं तर सगळ्यांना आपण या ठिकाणी आपण पेढे वाटतो दरवर्षी, पण यावर्षी आपण ते पेढे वगैरे असले काही वाटत नाही. आणि हा परत एकदा विजय माननीय अजितदादांना समर्पित या ठिकाणी मी करतो.